सर, काय सांगाल, NAVI MUMBAI पोलीस आयुक्तालयात आत्तापर्यंत 2500च्या वरती चोरीला गेलेले मोबाईल परत दिलेले आहेत. आज देखील 125च्या वरती मोबाईल आपण परत केलेले आहेत.
केंद्र शासनाने हे जे हरवलेले किंवा चोरीस गेलेले मोबाईल आहेत हे ट्रॅकिंग करण्यासाठी CAIR portal नावाचं एक पोर्टल लॉ एन्फोर्समेंट एजन्सीसाठी, विशेषतः पोलिसांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे, ज्याद्वारे हरवलेले मोबाईल जर परत वापरात आले अथवा चोरीस गेलेले मोबाईल जर परत वापरात आले तर त्याचा शोध घेता येतो. त्यासाठी खूप आवश्यक आहे की हे मोबाईल CAIR पोर्टलवर नोंदविले गेले पाहिजेत हरवल्यानंतर. ही जी सुविधा आहे अपलोड करण्याची, ही नागरिकांना देखील उपलब्ध आहे फॅसिलिटी. अशा प्रकारे CAIR पोर्टलचा वापर करून नागरिकांचे मोबाईल परत मिळवण्याबाबत आमचे पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे सर, गुन्हे शाखेचे अपर पोलीस आयुक्त श्री दीपक साकोरे सर, उपायुक्त गुन्हे श्री सचिन गुंजाळ सर यांनी वेळोवेळी आमच्या क्राईम ब्रँचच्या युनिट्सला पुश केलेला आहे. त्यांना त्याच्या मागं लागण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या युनिट्समार्फत आणि बऱ्याच पोलीस स्टेशन्समार्फत देखील हे मोबाईल्स परत मिळवून नागरिकांना परत करण्यात येत आहेत. आज पनवेल गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश काळदाते आणि त्यांचे सहकारी अधिकारी आणि अंमलदार यांनी मागील 2-3 महिन्यामध्ये प्रयत्न करून CAIR पोर्टलचा वापर करून जवळपास 125 मोबाईल फोन, ज्याची किंमत 25 लाख रुपये आहे, ते हस्तगत केलेले आहे आणि त्याचं वाटपाचा कार्यक्रम आज माझ्या उपस्थितीत इथं ठेवण्यात आला होता. नागरिकांना ते फोन आम्ही जे हजर राहिले त्यांना ते परत केलेले आहे आणि जे अद्याप आलेले नाही त्यांनाही ते परत करण्यात येतील किंवा त्यांच्या घरी पोहोच करण्यात येतील. या निमित्तानं मी सर्व नागरिकांना एक विनंती करू इच्छितो की मोबाईल फोन हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनलेला आहे, कारण त्यामध्ये आपले अनेक निकटवर्तीयांचे कॉन्टॅक्ट नंबर्स, आपले फोटोग्राफ्स, इतर डेटा, महत्त्वाचा डेटा त्यामध्ये आपण स्टोअर करतो आणि त्यामुळं एकतर आपण मोबाईलचा वापर करताना त्याची काळजी घेतली पाहिजे, तो हरवणार नाही याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तो हरवला जरी तर तात्काळ पोलीस ठाण्यामध्ये त्याची नोंद करून CAIR पोर्टलवर तो अपलोड केला पाहिजे, जेणेकरून ते ट्रॅक करणं पोलिसांना सोयीचं होईल. आज या ठिकाणी जवळपास 50 नागरिक हजर होते, त्यांना त्याचं वाटप केलेलं आहे. बहुतांश नागरिकांनी, बहुतांश नाही सर्वांनीच त्याबद्दल त्यांचा मोबाईल अपेक्षा नसताना अचानकपणे परत मिळाला याबद्दल आश्चर्य आणि आनंद दोन्ही व्यक्त केलेला आहे. आमच्या युनिट 3च्या अधिकारी आणि अंमलदार अविनाश काळदाते साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं त्यांनी कौतुकही केलेलं आहे, त्यांचे आभारही मानलेले आहेत आणि आमचे जे आयुक्त आहेत श्री मिलिंद भारंबे सर, की आपण लोकांना किती सर्व्हिस देतो आणि किती लोकांपर्यंत पोहोचतो त्या माध्यमातून, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे CAR पोर्टलने हे मोबाईल ट्रॅकिंग सोपं केल्यामुळं हजारो, आपण जसं उल्लेख केला, जवळपास यावर्षीच 2500 मोबाईल धारकांचे मोबाईल परत मिळवून देण्यामध्ये NAVI MUMBAI पोलिसांना यश आलेलं आहे आणि ही कार्यवाही यापुढेही सतत चालूच राहणार आहे.